नमस्कार, pradip kasurde YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अठराव्या लोकसभेची निवडणूक नुकतीच येऊ घातलेली आहे आणि सगळीकडे संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये या निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. एक जागरूक मतदार म्हणून आपल्याला लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक या संबंधीची माहिती मिळावी यासाठी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हा विशेष भाग आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करीत आहोत. या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या महाराष्ट्रातून किती मतदारसंघ आहेत, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट आहेत व त्यातील तालुके म्हणजेच विधानसभा क्षेत्र किती आहेत, कोणत्या मतदारसंघामध्ये विशेष प्रवर्गाचं आरक्षण आहे, असे एकूण एक ते अठ्ठेचाळीस मतदारसंघ आणि त्या संदर्भातली माहिती आपण या भागांमध्ये पाहणार आहोत. तर चला मंडळी, सुरू करूया लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. हे मतदारसंघ आपण क्रमांकानुसार पाहूया. या भागामध्ये आपण क्रमांक एक ते दहा असे दहा मतदारसंघ, त्यांचं विशेष आरक्षण आणि त्यामध्ये येणारे जिल्हे आणि त्यामध्ये येणारे विधानसभा क्षेत्र पाहणार आहोत. लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात पहिला मतदारसंघ आहे नंदुरबार मतदारसंघ. हा संघ एस टी या विशेष प्रवर्गासाठी आरक्षित आहे. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील चार व धुळे जिल्ह्यातील दोन असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र समाविष्ट आहेत. ते आपण पाहूया. नंदुरबार जिल्ह्यातील चार अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर आणि धुळे जिल्ह्यातील दोन साक्री, शिरपूर असे सहा विधानसभा क्षेत्र नंदुरबार या लोकसभा क्षेत्रामध्ये समाविष्ट होतात. क्रमांक दोनचा लोकसभा मतदारसंघ आहे धुळे लोकसभा मतदारसंघ.
या मतदारसंघामध्ये धुळ्यातील तीन, धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि शिंदखेडा, तसंच नाशिक जिल्ह्यातील तीन, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलान असे एकूण सहा मतदारसंघ या धुळे लोकसभा क्षेत्रामध्ये समाविष्ट होतात. तिसरा मतदारसंघ आहे जळगाव लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सहाच्या सहा जळगाव जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रांचा समाविष्ट होतो. यामध्ये जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा अशा सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश जळगाव या लोकसभा क्षेत्रामध्ये होत आहे. पाचवा लोकसभा मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघ. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाच आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक अशा एकूण सहा मतदारसंघांचा समावेश होत आहे. यात जळगाव जिल्ह्यातील चोपडा, रावेर, भुसावळ, जामनेर आणि मुक्ताईनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक मलकापूर असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र हे रावेर या लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. पुढचा पाचवा मतदारसंघ आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. यामध्ये सहाच्या सहा विधानसभा क्षेत्र हे बुलढाणा जिल्ह्यातील येत आहेत. ते पुढीलप्रमाणे: बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र बुलढाणा या लोकसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. सहावा लोकसभा मतदारसंघ आहे अकोला लोकसभा मतदारसंघ. यामध्ये अकोला जिल्ह्यातील पाच, अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व आणि मूर्तिजापूर असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र अकोला विधानसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. यामध्ये एक आहे वाशिम जिल्ह्यातील रिसोड हा याच्यामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे अकोला जिल्ह्यातील पाच आणि वाशिम जिल्ह्यातील एक असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र अकोला या लोकसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. सातवा लोकसभा मतदारसंघ आहे अमरावती आणि हा एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील सहाच्या सहा विधानसभा क्षेत्र समाविष्ट आहेत. त्यामध्ये बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र अमरावती या लोकसभा क्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत.
पुढील लोकसभा क्षेत्र आहे आठ क्रमांकाचा वर्धा, वर्धा लोकसभा मतदारसंघ. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील दोन आणि वर्धा जिल्ह्यातील चार मतदारसंघ समाविष्ट आहेत. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे आणि मोर्शी हे दोन विधानसभा क्षेत्र, तसेच वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा असे एकूण सहा विधानसभा क्षेत्र वर्धा या लोकसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. यानंतरचा नववा मतदारसंघ आहे रामटेक मतदारसंघ. हा एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्र येत आहेत. यामध्ये काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक अशा एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे दहाव्या क्रमांकाचा नागपूर लोकसभा मतदारसंघ. यामध्ये नागपूर जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश होत आहे. ते पुढीलप्रमाणे: नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर असे सहा विधानसभा क्षेत्र या नागपूर लोकसभा क्षेत्रामध्ये येत आहेत. अशा पद्धतीने आपण एक ते दहा लोकसभा क्षेत्रांचा आढावा घेतलेला आहे. पुढील भागामध्ये आपण या पुढील अकरा ते वीस या लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. धन्यवाद.